कलर्स मराठीवरील एक आवडता शो आणि चाहत्यांना खूपच त्यांचा फेमस शो तो म्हणजेच Bigg Boss. Bigg Boss season 5 खूपच गाजलं. यामध्ये खूपच काही ट्विस्ट पाहायला मिळाले. निक्की आणि अरबाजची मैत्री तसेच अभिजित सावंत, भांडण तंटे, राडा हे सर्व त्यामध्ये पाहायला मिळालं. आणि या बिग बॉस सीझन 5 मधून विजेता ठरला तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणने बिग बॉस सीझन 5ची ट्रॉफी घेऊन चाहत्यांच्या मनात त्याने घर केलं. आणि आता बिग बॉस सीझन 6 कधी येणार म्हणून चाहते उत्सुक आहेत. बिग बॉस सीझन 6 लवकरच येणार आहे. बिग बॉस सीझन 5 हे खूपच लवकर संपलं, त्यामुळे बिग बॉस सीझन 6 पुढच्या महिन्यात येण्याची शक्यता आहे. तर तुम्ही बिग बॉस सीझन 6 पाहण्यास उत्सुक आहात का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बिग बॉस सुरू झाले तर तुम्हाला रोजचे भाग पाहायला मिळतील. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी पल्लवी रॉयल मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा.